नमस्कार मंडळी, मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यातील 20 शेळ्या आणि २ बोकड अशा शेळी गट वाटपाच्या पारदर्शी योजनेस 27 जून 2024 रोजी याला प्रशासकीय मान्यता देऊन GR निर्मित करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्यांना आणि सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना 50% अनुदान हे अटेंडेड अनुदान देण्यात येत असून गट स्थापनेच्या पहिल्या वर्षी म्हणजे 6 महिन्यात 25% व उर्वरित 6 महिन्यानंतर 25% अनुदान हे लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटला जमा करण्यात येणार. तुम्ही जर इच्छुक असाल तर लवकर पंचायत समितीमध्ये आपला अर्ज दाखल करायचा, आपली फाईल तिथं सबमिट करायची आणि तुम्ही 20 शेळ्या आणि २ बोकडचा लाभ घेऊ शकता. यासाठी तुम्हाला पहिले लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. आत्ता झालेली 1000 जालना जिल्ह्यातील गटाची स्थापना म्हणजे तिथं आता 1000 लोक तिथं टाकलेले आहेत. अजून त्यांना मंजुरी मिळालेली, मात्र आणखीन 551 हे लाभार्थी वंचित आहेत, त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे याला शासनात कारवाई करण्यात आली होती, त्याच्यामुळे हा बंद करण्यात आला. पण आज शासन निर्णय निर्मित करून याच्यामध्ये शेळी गटाच्या किमतीमध्ये सुधारणा करण्यात आली, त्यालाही मान्यता देण्यात आली आणि जे 1000मध्ये 500 जण लाभार्थी होते त्यांनाही या सुधारित किमतीमध्ये मान्यता मिळणार आहे. तुम्हाला ही माहिती आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.